चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कांद्याचा बाजारभाव आणि पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात जी तेजी येणार आहे, तर या तेजीमुळे अखेर पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि लक्षात घ्या, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी सुद्धा माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं अशी आपणास विनंती. असं केल्यानं आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं मिळत राहील, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहील. यामुळे पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून घ्याच. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर पंधरा ऑगस्ट नंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार आहे पंधरा ऑगस्ट नंतर या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव आणि पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव वाढणार आहे, तर याच्यामुळे अखेर पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव या तेजीमध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर.
सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. काही बाजार समित्यांमध्ये तर कांद्याचा बाजारभाव याहीपेक्षा खाली गेलाय. अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवाला समोरचं चित्र स्पष्ट दिसत नाही. त्याला भीती वाटते की भविष्यात काय होणार. पण लक्षात घ्या, लवकरच भारत बांगलादेश यांच्यामध्ये कांदा निर्यातीचा करार होणार आहे. दुसरीकडे पंधरा ऑगस्ट नंतर मोदी सरकारची कांदा खरेदी ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे आणि शिवाय कांद्याचा शिल्लक साठा हा दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. या तीन कारणांमुळे कुठेतरी एक आशादायक चित्र आहे की ज्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दरात तेजी येऊ शकते. ही तेजी खूप जास्त जरी नसली तरी मोमेंटम चेंज करणारी असणार आहे आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव पंधरा ऑगस्ट नंतर आपल्याला या ठिकाणी दोनशे ते तीनशेची तेजी कमीत कमी दाखवू शकतो आणि कांद्याची भाव पातळी ही आपल्याला सतराशे अठराशे पासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत दिसू शकते. मग इथं प्रश्न उपस्थित होतो की आपण कांदा विकायचा की मग थांबायचा. तर माझं मत आहे आपण घाई गडबड करू नका. आणखीनही सांगतो, हां, आपला टप्पा ठरवून घ्या, बुवा अठराशे दोन हजारापाशी आल्यावर आम्ही वीस टक्के कांदा विकणार, पंचवीसशेला वीस टक्के, तीन हजारला वीस टक्के, म्हणजे प्रत्येक तेजीमध्ये टप्पा ठरवून टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर मला वाटते सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हे आता कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.